मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, खार जमीन संशोधन केंद्र कोठे आहे? पर्याय A Thane, B Ratnagiri, C Panvel, D Solapur. आणि उत्तर आहे सी पनवेल या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? A Tapi, B Wainganga, C Narmada आणि डी कृष्णा. उत्तर आहे बी वैनगंगा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे सुरू आहे? ए पवन विद्युत, बी अणुविद्युत, सी जलविद्युत, डी औष्णिक विद्युत. उत्तर आहे ए पवन विद्युत हा सर्वात मोठा प्रकल्प सुरू आहे. पुढचा प्रश्न, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख म्हणून कोण असतो? ए सभापती, बी गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि तहसीलदार. उत्तर आहे सी गट विकास अधिकारी म्हणजेच बी डी ओ. पुढचा प्रश्न, नाबार्ड बँकची स्थापना कधी करण्यात आली? ए एकोणीसशे एकोणऐंशी, बी एकोणीसशे ब्याऐंशी, सी एकोणीसशे चौऱ्याऐंशी, डी एकोणीसशे ऐंशी. उत्तर आहे बी एकोणीसशे ब्याऐंशी. तुमच्यासाठी कोडे, अशी कोणती वस्तू आहे जी सर्व मुले खातात परंतु त्यांना ती आवडत नाही? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलांचे सामान्य ज्ञानासाठी उपयुक्त प्रश्न पाहत राहा. धन्यवाद.